गोष्टीचे नाव आहे घरचे खाणे आणि बाहेरचे खाणे.
चिकी आणि पिकी नावाच्या दोन बहिणी होत्या. दोघीही अगदी हुशार होत्या. पण पिकीमध्ये एक वाईट सवय होती. ती सतत चॉकलेट, टॉफी आणि लॉलीपॉप खायची. चिकीने तिला खूप समजावले, अगं पिकी, असे सतत चॉकलेट खाल्लेस ना तर दात किडतील ग तुझे. पिकी म्हणाली, नाही ग, रोज थोडेच खाते मी, त्यांनी काही नाही होत. दुसऱ्या दिवशी शाळेत परीक्षा होती. चिकी पिकीला म्हणाली, पिकी, आज तरी चॉकलेट खाऊ नकोस हं, उद्या आपला गणिताचा पेपर आहे. पण पिकीने काही ऐकले नाही. ती पाढे म्हणता म्हणता एक एक चॉकलेट खाऊ लागली. तिने इतकी चॉकलेट्स खाल्ली की तिला जेवायला भूकच नाही राहिली. मग काय, पिकी तशीच झोपी गेली. पण दुसऱ्या दिवशी काय झाले मुलांनो, माहीत आहे का? चिकी अभ्यास करून पेपरला गेली, पिकी दातदुखीमुळे घरीच राहिली.
मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो? घरचे खाण्यानी आपण कायम निरोगी आणि ताकदवान राहतो.